हो का, म्हणजे फरक किती वेळात पडेल? आम्ही शेतकऱ्यांना फक्त बहात्तर तासाचं टायमिंग देतो. बहात्तर तासामध्ये तुम्हाला शेतामध्ये फरक दिसेल. सात दिवसामध्ये एकदम डोळ्याला चांगला दिसेल असा फरक दिसेल. ह्यानं काय होतं तर ह्यानं रान भुसभुशीत होतं. किती भुसभुशीत होतं?
ती एक जमिनीची बाजू आहे की आपल्याला नुसतं ते विरजण टाकूनच वाढवायचं आहे.
हां, म्हणजे तुम्हाला कसं तीन महिन्याला तुमचं रान शंभर एकर आहे, त्याला तीनशे पंधरा रुपये खर्च येईल.
तीनशे पंधरा रुपये शंभर एकरला खर्च येईल,
हां, किती एकर असू दे, गावाला पुरतं.
गावालाही पुरतं.
हां, तर काय विषय नाही, फक्त अल्ट्राशीचा खर्च आहे तुम्हाला, बाकी काय खर्च नाही आहे.
बरं बरं, हे कशा कशाला चालेल बरं?
लक्षात आलं का? आणि
झाडाला रोगापासून वाचवणं, झाडाला बुरशीपासून वाचवणं, झाडाला रोग किडीपासून वाचवणं, सगळं काम एक औषध करील असा दावा सरांचा आहे. बरोबर, शेतकरी आहेत, त्यांनी सत्तावीस लाखाचा माल विकलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यांचा अनुभव आहे. पण आपण दाखवण्याचं काम करतोय. आता गेली भरपूर काही व्हिडिओ आपण या संदर्भात टाकलेले आहेत, तर नक्कीच हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला चांगला उपयोगी राहील. एकंदरीत पाहता फक्त मोसंबीच नाही तर सगळे फळ झाडं, फळ पिकं, त्यानंतर भाजीपाला, हे सगळे जे गोष्टी आहेत हे तुम्हाला ते फायदेशीर राहू शकतात. तर त्याची विचारणा, त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. नक्कीच यातून भरपूर काही घेण्यासारखं तुम्हाला राहील. शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. या चॅनलमध्ये आपण शेतकऱ्यांना संलग्न होईल चांगले, सोपे, कमी वेळात होणारे, कमी खर्च लागणारे असे काही बरेचसे व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर सुरुवातीला आपण शि जे काही आपले मित्र आहेत त्यांची ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
राम राम. मी आसाराम लक्ष्मण गोरे, सेवानिवृत्त प्राध्यापक, अं, राहणार शिरनेर, तालुका अंबड.
किती एकर mosambi आणि किती पैसे झाले?
इथं पाच एकर mosambi. इथं आपले मृग आणि आंब्या बहार धरून आपल्याला जवळपास सव्वीस लाख सत् चौऱ्याहत्तर हजार रुपये.
मी तर जमिनीमधून एकच औषध, खोडालाही एकच औषध, मोसंबीच्या फवारणीवरही एकच औषध. म्हणजे जर असं जर असेल तर शेतकऱ्याला फायदेशीर काम होईल. जर ज्यांच्या पद्धतीने ही स्लरी आलेली आहे त्यांना आपण या ठिकाणी बोलणार आहोत. ते काय चर्चा करतील, काय सांगतील, ते नक्कीच आपल्या फायद्याचं राहील. तर त्यांची ओळख करू. सर राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
नमस्कार, <clears throat> माझं नाव तानाजीराव घाटगे. मी गेले पंचवीस वर्ष ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये काम करतो. एकोणीसशे एक्क्याऐंशीचा मी एम एस सी ॲग्री आहे आणि तालुका कृषी अधिकारी या पोस्टवरून रिटायर झालेलो आहे. मात्र मला ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटनं मास्टर ट्रेनर ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणून नेमलं होतं आणि तेव्हापासून मी काम करतो. आता ते कंटिन्यू रिटायर होऊन तेरा वर्ष झाली तरी माझं ते काम कंटिन्यू पुढं चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आता दोन तीन यूट्यूब चॅनलला हे टाकलेले आहेत मोसंबीवर किंवा संत्र्यावरचे, पण तुम्हाला एक लक्षात येईल हे असं का होतं? बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतं की झाड मारायला लागलं, मी एवढं केलं, मी कॉपर क्लोराईड सोडलं, मी <clears throat> बाकीच्या गोष्टी सगळ्या केल्या तरी पण ते झाड मरायचं थांबत नाही. दुसरी गोष्ट, सगळ्यांची झाडं अशी पिवळी पडलेली आहेत. आता हे सुद्धा प्लॉट जर तुम्ही दोन महिन्यापूर्वी आला असता तर हा पिवळा पडलेला होता. आणि मग हे कमी वेळात कसं होऊ शकतं? आता मोसंबीमध्ये काय आहे, एकतर फायटोपथोरा येतो, दुसरं डिंक्या येतो, तिसरं नागाळी येते. नागाळी फार मोठ्या प्रमाणात येते, तुम्हाला इथं दिसेल की कुठं नागाळी दिसणार नाही ह्या पानावरनी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, डिंक्या जातच नाही आणि महत्त्वाचं फळाची गळ जास्त होते. जवळजवळ ह्या वर्षी सगळ्या प्लॉटमध्ये ऐंशी टक्के फळाची गळ झालेली आहे. पण सरांनी दोन महिने अगोदर चालू करून सुद्धा फळाची गळ झालेली नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आता जे ज्या जिथं जिथं झाडं मरायला लागली होती ती झाडं मरायची थांबली. किती वेळात थांबतात? सगळ्यात महत्त्वाचा हा जो प्लॉट आहे, पण अडीच महिन्यापासून फक्त सुरुवात केलेली आहे. चार ते पाच वेळा ह्याने ह्याला बायोरिच, चार वेळा बायोरिच आणि अल्ट्राशी सोडलेला आहे, दुसरं काही केलेलं नाही आहे.
चार वेळेस, चार चार वेळेस.
लक्षात आलं का? आणि हे असं का होतं हा लोकांचा एक विषय आहे. आता सरांनी सांगितलं की बाबा त्या ह्याला खोडाला जे औषध लावणार आहेत ते लावत होते आत्तापर्यंत अठरा हजार खर्च येत होता. काय लावत होतो आपण?
Bordeaux paste
Bordeaux paste, Bordeaux paste लावत होतो.
Blue copper board paste.
बोर्डो पेस्टला ह्या प्लॉटला अठरा हजार रुपये खर्च येत होता. मात्र हे बायोरिच अल्ट्राशी चालू केल्यापासून त्यांना अठरा हजार पण खर्च आलेला नाही आहे अडीच महिन्यामध्ये. लक्षात आलं का? ह्याला फार कमी खर्च येतो. महत्त्वाचा हा का होतं हे विचार करा. तर पहिली गोष्ट काय होतं, मुळं जातात, मुळं कुजतात. मुळं कशानं कुजतात हे शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. त्यांना वाईट फायटोपथोरा या वगैरे नाही. मुळं जी कुजतात ना ते पहिली गोष्ट रान घट्ट झाल्यामुळं कुजतात. पूर्वी बघा आपल्या रानातनं आपण चालायला लागलो तर पाय खाली घुसायचे, आता तसं होत नाही. लक्षात आलं का? तर रान एकदम घट्ट झाले, कडक झाले आणि त्यामुळं काय होतंय, पाणी ठराविक एक वीत दीड वीत आपण जेवढं नांगरतो तेवढंच खाली जातं आणि परत वर येतं उकळी मारून. परत त्याचे क्षार वाढतात, परत पी एच वाढतो आणि पी एच कमीच करायची कुठेही सोय नाही आपल्याकडं. बघा पूर्वी आपण विहिरीचं पाणी घरी पित होतो, आज विहिरीचं पाणी कोणी पित नाही. खेड्यामधून सुद्धा आता सगळे हे जे पाणी प्यायला लागलेत, कशाचे फिल्टर केलेले.
फिल्टरचे
तर हे का करायला लागायला लागले ह्याचा थोडा विचार करा. आपणाला पी एच कमी करायचा, पी एच कमी व्हायला किती वेळ लागेल? फक्त बारा तासामध्ये तुमचा पी एच जो आम्ही पाणी वापरतो ह्याला बॅरलमध्ये, त्याचा पी एच साडेआठ असेल तर तो चारवर यायला फक्त बारा तास लागतात साहेब. मग जर त्या बॅरलमधला पी एच कमी येत असेल तर शेतातला पी एच कमी येतो. आता मी मध्ये केनियाला गेलो होतो, केनियामध्ये बघितलं त्यांच्याकडे मशिनरी आहेत सगळ्या, ते पटपट पट हे घेत होते. चौदा तासानंतर आम्ही गेलो होतो, तो पी एच साडेआठचा सहावर आला होता.
आपल्या स्लरीचा
स्लरीत, स्लरीचा नाही, शेतातला. आम्ही शेतात सोडल्यानंतर तो सहावर आला होता आणि ई सी अडीचचा एक पॉईंट दहावर आला होता, पॉईंट नव्वदच्या आत पाहिजे आपणाला.
शेतातला स्लरी सोडल्यावर का? बर बर बर
तर हा फरक ज्या जो ज्या वेळेला ई सी पॉईंट नव्वदच्या आत असेल आणि पी एच तुमचा सहा सहा ते आठच्या दरम्यान असेल किंवा साडेसातच्या दरम्यान असेल, त्यावेळेला ही झाडं अन्नद्रव्य चांगली घेऊ शकतात, पाणी घेऊ शकतात, नाहीतर पाणी पण घेऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि ही बदलायची असेल तर तुम्हाला खाली गाईचं शेण, गोमूत्र गोळा जे आपण बाहेरच तयार करतो ते तुम्हाला सोडायला लागेल. आता किती वेळा सोडायचं हो का, म्हणजे फरक किती वेळात पडेल? आम्ही शेतकऱ्यांना फक्त बहात्तर तासाचं टायमिंग देतो. बहात्तर तासामध्ये तुम्हाला शेतामध्ये फरक दिसेल, सात दिवसामध्ये एकदम डोळ्याला चांगला दिसेल असा फरक दिसेल. ह्यानं काय होतं तर ह्यानं रान भुसभुशीत होतं. किती भुसभुशीत होतं तर बहात्तर तासात तुमच्या अंगठ्याजवळचं बोट खाली जाईल एवढं रान भुसभुशीत होतं. तुम्ही ड्रिपर खाली कुठेही बघा, तुमच्या लक्षात येईल की रान भुसभुशीत झालंय. नुसतं भुसभुशीत झालं नाही, वर जे पांढरं होत होतं ते पण कमी झालं, ते क्षार खाली चालले. आणि हे क्षार खाली चालल्यामुळं काय व्हायला लागलं, पी एच आपला व्यवस्थित व्हायला लागला. पी एच व्यवस्थित झाल्याशिवाय हे व्यवस्थित चालत नाही कुठली बी गोष्ट. फळझाडामध्ये तर प्रचंड प्रॉब्लेम येतो. सगळ्यात मरीचा प्रॉब्लेम. मर कशानं होते तर बुरशीनं होते. कुठल्या बुरशीनं होते तर आपल्याकडे फ्युजारियम नावाची आहे, अल्टरनेरिया आहे किंवा फायटोफ्थोरा आहे, की त्या बुरशीमुळं ही मुळं कुजतात आणि मुळं कुजली की झाड पाणी पण घेऊ शकत नाही, अन्नद्रव्य तर लांबच राहिली आणि मग त्याच्यामुळं ते झाड मरायला लागतं. नको असलेली गोष्ट ते गाळायला लागतं. मग कुठल्याही निसर्गामध्ये अशी व्यवस्था, एखादी गोष्ट मरायला लागली की त्याला काय वाटत असतं की आपली पुढली पिढी चांगली पाहिजे, वाढली पाहिजे, म्हणून ते जास्तीत जास्त फळावर जातं. ज्या झाडाला बघा जास्त फळं असतात तेच झाड आपलं मरतं, ज्या झाडात कमी फळं असतात ते मरत नाही आहे. लक्षात आलं का? म्हणजे ते आता पण मरायला लागलो त्याला पण कळतं. तर ही खरोखर फॅक्ट आहे, तुम्हाला सांगतो. तर हे झाड आपणाला चांगलं व्हायला अडीच महिने लागले. हे एवढं क्लिअर झालंय की ह्याच्यावर तुम्हाला कुठेही नागाळी दिसत नाही. नाहीतर शेतकऱ्याकडे प्रत्येक पान मोसंबीचं, संत्र्याचं असं आकडलेलं असतं, हे नागाळी येणार नाही. दुसरा विषय आहे काय तर ह्याला डिंक्या आहे, डिंक्या येत नाही. डिंक्या काय येत नाही ह्याचा जर आपण विचार केला, जरा तुम्ही साहेब खाली बघा, हे अगोदर झाड कसं होतं, असं सुकल्यासारखं होतं, त्याचे बुंदे जे आहेत ते सुकल्यासारखं.
हो,
आता त्याच्यात जरा स्ट्रेंथ आली आहे. हे किती वेळात आली? एकदम कमी वेळात आली. स्ट्रेंथ आली की आपोआप ते डिंक्या जातो तुमचा निघून. झाड स्ट्रॉंग ठेवायचं आपणाला, आपल्या पद्धतीने आपण झाड स्ट्रॉंग ठेवतो. झाड स्ट्रॉंग ठेवायसाठी तुम्हाला जमीन चांगली ठेवली पाहिजे आणि जमीन चांगली ठेवायसाठी तुम्ही काय केलं पाहिजे, हे बाहेरच खालनं सोडायचं आहे, दुसरं काय करायचं नाही तुम्हाला.
जमिनीमध्ये एका महिन्याला मोसंबीला ग-
हां हां मोसंबीला काय करायचं, पंधरा दिवसातून एकदा बायोरीचे अल्ट्राशी घालून सोडायचं.
बर
एक एकरला दोनशे लिटर बायोरीच तयार करायचं आणि ते पाण्याबरोबर सोडायचं आणि दोनशे लिटर वरून मारायचं.
बर बर
आता जी झाडं मारायला लागली असतील त्याला एक दोन तीन वेळा, एक आठ दहा आठ दहा दिवसानं दोन तीन वेळाला ही सेम ट्रीटमेंट द्या, झाड लगेच फुटलेलं दिसेल. आता तुम्ही ह्या बागेमध्ये पण बघितलं, जे झाड मेलं होतं ते परत झालं, तयार झालं.
बरोबर, वाचलं.
का झालं?
तर खाली त्याची मुळं चांगली व्हायला लागली, जमीन चांगली व्हायला लागली.
किती वेळेस मारलं त्याला आपण?
आपण त्याला दोन वेळेस मारलं,
दोन.
हां,
आणि खोडाला एक वेळेस लावलं.
खोडाला एक वेळेस लागला.
हे जरा कंटिन्यू करा, आठ दहा आठ दहा दिवसाला त्याला कंटिन्यू करा. एकदा झाड चांगलं झालं की मग बघायला लागतं.
बरं, आता याच्यामध्ये मोसंबीमध्ये थ्रिप्स, मोसंबीमध्ये लाल कोळी, इंडिया लाल कोळी, मोसंबीमध्ये फायटोप्थोरा बुरशी, मोसंबीमध्ये बंद कॉक, बरोबर, ह्या सगळ्या गोष्टी यांनी बंद होतील.
हां हां हम्म, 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 हम्म. हां, सगळे आता तुम्ही सांगा मला कुठं दिसतं का तुम्हाला काय रोग कीड दिसते का?
बरं, परत बायोरिच आणि तुम्ही अल्ट्रा सी नावाने सांगितलं, तर बायोरिच तयार व्हायला तीन दिवस लागतात.
हां हां, अठ्ठेचाळीस तास फक्त, हलवायची गरज नाही, हलवायची गरज नाही.
त्याला हलवायची गरज, त्याला हलवायची पण गरज नाही. बर
काय करायचं, दोनशे लिटर पाणी घ्या बॅरलमध्ये, दोन पाट्या देशी गाईचं शेण म्हणजे अंदाजे वीस किलो, एक लिटर गोमूत्र, दोन किलो गूळ आणि दोनशे मिली बायरिश टाकायचं.
बर, पंधरा किलो, वीस किलो, बर बर बर.
ते तुम्हाला तेच दह्यासारखं विरजनसारखं वापरायचं, ते तीन महिने जातं. मग रान तुमचं शंभर एकर असलं तरी त्याला पुरतं, म्हणजे एकदम सोपं आहे.
हम्म, हम्म.
फक्त अल्ट्रासी तुम्हाला एक दहा बारा लिटर वर्षाला लागेल, बारा पंधरा, तुम्ही काय जसं स्टेज असेल त्याप्रमाणे तुम्ही वापरा.
हम्म, हम्म. हम्म,
ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा फायदा होतो, एक रोग कीड तर येतच नाही, फार कमी वेळात जाईल.
हम्म.
डिंक्या पंधरा दिवसात गॅरंटेड जातो, जळून जातो, तुम्हाला दिसणार नाही परत डिंक्या.
जळून जातो. बर बर, जे झाडावर आपण पाहिलंय सध्या.
हां, तुम्हाला डिंक्या दिसणार नाही पंधरा. तुम्ही बघा सर, कुठं डिंक्या आहे का आता आपल्याकडं?
आणि त्याच्यानंतर
चांगल्या झाडाला तर नाहीच, खराब झाला पण नाही आहे,
नाहीच नाही,
बर, म्हणजे हे सगळे किडी पण जाणार आणि बुरशीजन्य रोग पण जाणार, जमीन पण भुसभुशीत होणार.
लक्षात का? रोग हां, जमीन पण चांगली होणार. आता बाहेरीजनं होतं काय तुम्हाला सांगतो, एक तर वाळवी सात दिवसात जाते, हुमणी एक महिन्यात जाते, तांबडी मुंगी दीड महिन्यात जाते.
अं, बर,
आता ऊसासारखं आमचे जे पीक आहे त्या जो लव्हाळा असतो ना, तीन महिन्यात गेला की मिनिमम चार वर्ष येत नाही.
बायोरिचने लवाळा जातो.
हां, लव्हाळा जातो, लक्षात आलं का?
बर,
ही खरोखर फॅक्ट आहे. आपल्याला वाटतं हे कसं जातं, पण लव्हाळा, हराळी आणि कुंदा ही घट्ट रानात वाढणारी तर नाहीत.
हम्म, हम्म.
रानच भुसभुशीत झालं की ती वाढतच नाहीत.
बर बर
बघा साधं उदाहरण घ्या, एखादी खताची ट्रॉली आपण शेतात टाकतो आणि खताची ट्रॉली शेतात टाकल्यावर काय होतं, तिथलं रान भुसभुशीत होतं. शेतकऱ्यांना काय वाटतं, ते उष्णतेनं मेलं, उष्णतेनं मरत नाही तिथलं, मरण जा, हां हराळी मरते किंवा लवाळा मरतो, तर ते रान भुसभुशीत झाल्यामुळे मरतं.
हराळ मरून जाते.
बर बर,
ती घट्ट रानात वाढणारी तर नाहीत.
हो,
रान भुसभुशीत झालं की राहतच नाहीत आणि सगळ्यात त्रास आपणाला त्याचा होतो. म्हणजे तुमचं रान भुसभुशीत झालं की बऱ्याच गोष्टी चांगल्या होतात.
म्हणजे तुम्ही जे सांगितलं, आता शेतकऱ्याचा असा अनुभव पण आहे, सगळ्या किडी जातील, सगळ्या रोग जातील, बरोबर आहे.
हम्म.
आणि तुम्ही त्याच्याबरोबर अल्ट्रा सी सुद्धा सांगता, तर अल्ट्रा सी कधी टाकायचं आणि का टाकायचं, काय त्याच्यात त्यातून काय भेटेल?
हम्म. आता अल्ट्रासी काय करायचं, अल्ट्रासीसाठी आहे, ग्रोथसाठी आहे. आपल्याला बाजारात वेगवेगळे औषधं मिळतात, वेगवेगळे टाकतो आपण. शेतकऱ्याला ते कधी वापरायचं, काय वापरायचं, त्याचे साईड इफेक्ट वगैरे होतात. ह्याच्यात तुम्हाला साईड इफेक्ट येणार नाही. एकच औषध आहे, बाहेरीचे एक तयार करायचं, त्याबरोबर अल्ट्रासी वापरायचं आहे, दुसरं काही करायचं नाही आहे. ते ना
तर ते कधी टाकायचं? तिसऱ्या दिवशी टाकायचं का ड्रममध्ये
ड्रममध्ये नाही, ज्यावेळी आपण सोडणार, हां ज्यावेळी सोडणार त्यावेळी त्यामध्ये टाकायचं, जरा हलवून पाण्याबरोबर सोडायचं.
जमिनीला? हां,
हां हां आता शेतकऱ्यांनी काय करावं, त्यांना जर आणखीन खर्च कमी करायचा असेल तर तुम्ही काय करा, महिन्यातनं एकदा बाहेरीच्या अल्ट्रासी वापरा.
ठिबकमधून किंवा मग कसंही पाटपाण्याने. बर,
आणि मधला जो पंधरा दिवसाचा पिरियड आहे, पंधरा दिवसांनी काय करायचं, नुसतं बायोरिच खालून वरून वापरायचं, म्हणजे तुमचा खर्च आणि खाली येईल.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुम्हाला तर विरजन तुमच्याकडे राहतच, तर तुम्हाला फक्त दोन किलो गुळच लागायला लागला.
हां, गुळ लागतो, दोन किलो गुळाचा मेन खर्च आहे.
बरोबर आहे ना? दोन किलो
आणि ज्यांच्याकडे गाई नाही त्याला शेण कुणाकडून तरी आणायला लागतं.
एवढ्याच गोष्टी आहे.
हां,
बरं बरोबर. बायोरिचमध्ये काय सेंद्रिय आहे की रासायनिक आहे?
बायोरिचमध्ये बायोरिच ह्या कायात वेगवेगळ्या फंगस आहेत, लक्षात का, वेगवेगळ्या फंगस आहेत.
बरं,
आणि का म्हणजे मिक्स कल्चर आहे थोडक्यात फंगसचं. फंगस म्हणजे बुरशी, बुरशीचं क कल्चर आहे.
बुरशी, मित्र बुरशी.
हा, वित्र बुरशीचं कल्चर आहे, ते नॅचरली तयार केलेलं आहे, कळलं का, नॅचरली जमिनीतून घेऊन तयार केलेलं आहे, बाहेरनं कुठून आणून केलेलं नाही आहे.
बर
आणि ते वाढतं, गाईचं शेण आणि गुळाचं एकदम चांगलं वाढतं.
बर बरं. त्याच्यामध्ये मग आपण समजा आता तीन महिने तुम्ही सांगितलेलं आहे, मग ते तीन महिने मग ते हे होणार नाही का त्यात बाहेरच्या बुरशा?
काय काउंट कमी होत जातो बरं का. तीन महिन्यांना का बदलायचं, ॲक्च्युली बदलायची गरज नाही, आमचे शेतकरी चार चार वर्ष वापरणारे आहेत, पण बदलायचं का तर शेतकऱ्याकडे काय राहतं, काय वेळा उघडं राहतं, शेण खाली जमिनीवर पडलेलं घेतो, त्यातनं काय वाईट बुरशा त्याच्यात जातील, लक्षात आलं का, आणि त्यात वाढायला लागतील, मग चेक करायला आपणाला जास्त खर्च येईल, लक्षात आलं का.
बर बर,
म्हणून आपण काय करायचं, तीन महिन्यातनं एकदा विरजन बदलायचं, हां, नवीन टाकायचं, आणि थोडा काउंट कमी येत जातो जसं जसं दिवस जातील तसं काउंट.
प्युअर टाकायचं त्याच्यामध्ये. बर बर बरं. हे उन्हाळ्यामध्ये आता जवळजवळ नाही म्हणलं तर पंचेचाळीस डिग्रीच्या त्रेचाळीस डिग्रीच्या दरम्यान मराठवाड्यात तापमान राहतं, तर उन्हाळ्यात सुद्धा आणि हिवाळ्यात सुद्धा काम करतं का?
आता ह्याला कसं सत्तर डिग्रीपर्यंत टेम्परेचर चालतं, लक्षात, तेवढं कुठेही जात नाही आपलं, इवन राजस्थानमध्ये पण जात नाही, साठ बासष्ट साठपर्यंत मॅक्झिमम जातं इंडियामध्ये तापमान.
बर बर बर
तर हे तापमान तुम्ही शक्यतो ते सावलीला ठेवा, शक्यतो सावलीला ठेवा.
बर
जिथं सावली सोय नाही तिथं चार मेडकी रवायची आणि वर हे टाकायचं, त्याच्यावर काहीतरी आच्छादन टाकायचं.
बर.
मग तुम्ही ते कपड्याचं टाका किंवा पालापाचोळा वर टाकून द्या.
पण मिनिमम तीन महिने तर त्याच्याकडे चालणारच आहे.
हां, तीन महिने चालणार, त्याला काय अडचण नाही.
हां, म्हणजे ती एक जमीची बाजू आहे की आपल्याला नुसतं ते विरजण टाकूनच वाढवायचं आहे.
हां, म्हणजे तुम्हाला कसं तीन महिन्याला तुमचं रान शंभर एकर आहे, त्याला तीनशे पंधरा रुपये खर्च येईल.
तीनशे पंधरा रुपये शंभर एकरला खर्च येईल,
हां, किती एकर असू दे, गावाला पुरतं.
गावालाही पुरतं.
हां, तर काय विषय नाही, फक्त अल्ट्राशीचा खर्च आहे तुम्हाला, बाकी काही खर्च नाही आहे, लक्षात आलं का.
बरं बरं, हे कशा कशाला चालेल बरं?
आणि सगळ्या पिकाला एक तुम्ही संत्रा, तुमच्याकडे आता संत्री आहे, mosambi आहे, ऊस आहे, ऊसामध्ये आम्ही एकशे अठरा टनावर गेलो एकरी, काही न घालता, दुसरं काही घालायचं ना.
ऊस, द्राक्ष. बर बर बर. काकडी तर आपण काल परवा दिवशी पाहिली.
हां, काकडी तर आता तुम्ही बघितली, चाळीसगावला पण काकडीचा प्लॉट केलेला आहे.
हो,
आता तो प्लॉट दोन महिन्याचा चालू झाला आहे, त्याची क्वालिटी बघा किती आहे, वजन किती आहे. महत्त्वाचं काय होतं, तुमचं mosambi, संत्रा, द्राक्षमध्ये वजनच तीस टक्क्यांनी वाढतं कुठल्याही पिकाचं.
बरोबर.
आता काल आमचा दर्यापूरचा एक शेतकरी, त्यांनी मला सांगितलं की बाबा मी एक आमचं जे बाहेरीच्या अल्ट्राशी वापरून केलेला जो हरभरा होता त्या हरभऱ्याचं चारशे ह्याचं वजन एकच जात, आणि एक किलोमध्ये चारशे दाणे बसले.
बर
रासायनिकमध्ये पाच दोनशे बसले, म्हणजे पाच हजार बाराशे दाण्याचा फरक पडला.
बर भरपूर
किरकोळ फरक पडत नाही. त्यामुळे जवळजवळ तीस टक्क्याचा तुमचा कशामध्ये पण फरक पडतो.
बर. मोसंबीमध्ये वर्षभर राहणार पीक आहे, बरोबर आहे.
बरोबर.
तर ह्या पिकाला बायोरिच आणि अल्ट्रासी तानामध्ये पण द्यायला पाहिजे का आणि कधी कधी द्यायला पाहिजे?
तानामध्ये द्यायचं नाही, कळलं का?
बर,
बाहेरीच सोडला तर चालतं तुम्ही, पण अल्ट्रासी सोडायचं नाही, खालनंही सोडायचं नाही, वरनंही मारायचं नाही.
फवारणी. बर बर,
शक्यतो काय झालं, फुलं चालू झाली आणि तीस टक्के त्याच्यात हे झालं, म्हणजे गोटे एवढं लहान हे झालं, फळ झालं की मग चालू करायचं.
त्याच्यानंतर चालू करायचं.
चालू अल्ट्रासी बाहेरीच कंटिन्यू करायचं.
बरं, मग ते कधी कधी उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये कधीही द्या, त्याची काय अडचण.
ह्या उन्हाळा कधीही करा, कधीही करा, काय अडचण अडचण नाही.
फक्त तानामध्ये द्यायचं नाही, एकदा फुलं लागले की द्यायचं.
तानामध्ये शक्यतो देऊ नका, फुलं लागली की द्यायचं.
बरं, फुलं लागल्यानंतर द्यायचं का सेटिंग झाल्यानंतर द्यायचं?
तीस टक्के सेटिंग झालं की द्या.
बरं, फुलं लागल्यावर नाही सेटिंग.
लक्षात आलं? फुलं लागायच्या अगोदर एक वेळच द्यायचं अल्ट्रासी, नुसतं बाहेरच द्यायचं इतर वेळी.
बरं बरं बरं, मग अशा पद्धतीनं करता येईल.
आत हां करता येईल.
याच्यामधून तुमचं काडी सोडणं, फायटोप्थोरा, डिंक्या येणं, त्यानंतर मंगू येणं,
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, मंगूचा एक प्रॉब्लेम आहे.
हम्म
संत्री आणि मोसंबीच्या एरियामध्ये मंगूचा प्रॉब्लेम आहे.
लाल कोळी
आमच्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी केलं ना त्यांच्याकडे कुणाकडेही मंगू आलेला नाही.
नाही, ते मागच्या वेळी. बरं, यांना पण विचारू ना, मंगू तुमच्या याच्यावर किती होता?
लक्षात आलं का?
नाही, आपल्याकडे मुंगूच नाही.
एक पण नाही.
नाही, म्हणून आपला रेट चांगला.
नाही, आता ज्या राहिल्या सायल्या mosambi आहे त्यांच्या याच्यावर मंगू नाही, हे तर मी आजही या बागेमध्ये अनुभवलेलं आहे.
हां, पण एक बी दिसत नाही फळ मुंगूचं.
हा, आणि काल आपण जे बागेत गेलो त्यावेळेस भरपूर काही मंगू त्या बागेमध्ये दिसत होता.
हा, मुंगू भरपूर भरपूर होतो मुंगू.
तर मंगू म्हणजे दहा हजारची mosambi दोन हजाराला विकावं लागते, अशा हा मंगू प्रकारचा रोग आहे जो की लाल कोळीमुळे होतो. आणि लाल कोळी त्यांच्या त्या बायोरिच आणि अल्ट्रासी याच्या फवारणीनं तो जातो असं त्यांचं म्हणणं आहे आणि आम्ही त्याचा अनुभव सुद्धा घेतलेला आहे.
लाल कोळी येतच नाही, येतच नाही.
बरं, एक छोटासा मेसेज काय देता येईल शेतकऱ्यांना?
हा, शेतकऱ्यांना मला म्हणायचं आहे की आता काय झालंय, खर्च वाढलाय शेतकऱ्यांचा आणि उत्पादन कमी यायला लागले.
हां,
तुम्ही ज्यावेळी ह्या पद्धतीनं, म्हणजे आमची जी H tech bio organic farming technology आहे ह्या पद्धतीनं जर केला तर तुमचा खर्च पंधरा ते वीस टक्क्यावर येतो आणि उत्पन्न तुमचं तीस टक्क्यांनी वाढतं.
हो, बर बर
आणि क्वालिटीमुळं, जी क्वालिटी आहे बाजारात गेल्यानंतर क्वालिटीमुळं पाच ते सहा रुपयेचा सगळ्या शेतकऱ्याकडे फरक आला आहे.
हो, बर,
म्हणजे आता आमचे पवार म्हणून शेतकरी आहेत, त्यांच्या सव वीस रुपये दर चालू होता त्यावेळी सव्वीस रुपये पन्नास पैशांनी गेलं.
नाही यांना बी आठ रुपये जास्त मिळाले.
सरांचं आठ रुपयेचा फरक आला.
आपला आठ रुपये
जो तेरा रुपये रेट चालू होता त्यावेळेला एकवीस रुपये रेट आला.
आपले एकवीस निघाला.
म्हणजे रेटमध्ये पण आपणाला फरक पडणार आहे, असं काही नाही की एकच गोष्ट होणार. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे की आपण लोकांना खायला चांगलं देणार द्यायचं आहे. तुम्ही एवढी केमिकल वापरून लोकांना खायचं देणार ते काही बरोबर नाही आहे. हे आपणाला बदलणं गरजेचं आहे. आपले मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल भरपूर झालेत, का झालेत? से आपण चाललो या दवाखान्यामध्ये, तर हे दवाखाना आपला बंद व्हायचा असेल तर तुम्हाला ऑर्गॅनिकमध्ये येणं यायचंच आहे. आणि म्हणून मी सगळ्या शेतकऱ्यांना आता गेले पंचवीस वर्ष सांगतोय, पण शेतकऱ्याची संख्या, शेतकऱ्याच्या एवढं डोक्यामध्ये केमिकल बसलंय की बोलायचं काम नाही.
तर ते केमिकल कसं म्हणजे हे होतं लक्षात आलं का, म्हणजे का वापरायचं नाही, एन पी केची कशी गरज नाही वगैरे, ते आपण एक वेळेला वेगळ्या ह्याच्यात हे करू, एन पी के का लागत नाही.
नक्कीच न- नक्कीच. दुसरी गोष्ट, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जसा शब्द वापरला तसं एका दवाखान्यामध्ये गेल्यानंतर सर्दीचा इलाज होईल, एका गाव दवाखान्यात गेल्यावर हाडाचा इलाज होईल, एका दवाखान्यात सर्जन होईल भेटेल, हे असे एका एका दवाखान्यात. पण यांचं औषध त्यांच्या मतानुसार आणि शेतकऱ्याच्या अनुभवानुसार, मी काही वापरलं नाही अजून, मी नक्कीच वापरतो आता, तर यांच्या सगळ्यांच्या अनुभवानुसार असं आहे की सगळं कोणचंही काही येऊ द्या, सगळ्यांचा इलाज यांच्याकडे आहे, यांच्याकडे आहे आणि ते त्यांच्या बॅलर बॅरलमध्ये आहे.
हा, बॅरल.
आणि जे तुम्ही जवळजवळ तीन महिने तेच ते विरजन म्हणून वापरू शकता, पूर्ण गाव वापरू शकता. त्याच्यामुळं एक आर्थिक बाजूसुद्धा भरपूर खर्च होण्यासारखी नाही आहे, लागणारा थोडा गुळ, बरोबर, नक्कीच.
हो, हं, फक्त गुळच लागतो, बाकी काही लागत नाही.
तर याचा विचार आपण व्हावा. तर आपण जो या मोसंबीमध्ये आज फिरलो पूर्ण बागेमध्ये आणि त्याच्यामध्ये बायोरिच आणि अल्ट्रा सी अशा ह्या जे दोन घटक आहेत, दोन औषधं आहेत, त्यांचा जो परिपूर्ण वापर शेतकऱ्यांनी केलेला आहे त्या शेतकऱ्यांचं बी आपण अभिनंदन करू. सत्तावीस लाख रुपये त्यांनी या बागेतून काढलेले आहेत. आणि सरांचं सुद्धा अभिनंदन करू की यांनी फार चांगलं प्रोडक्ट कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना कसं शेती करणं शक्य होईल आणि एकाच औषधामध्ये सगळं काही एक बंडल म्हणू आपण की सगळं याच औषधाने जाईल असं जे म्हणतात, तसे हे अल्ट्रासी आणि बायोरिच हे दोन जे घटक आहेत त्यांचे, ते जर वापरले तर नक्कीच त्याचा फायदा होईल. तर सरांचं मी फार धन्यवाद मानतो आणि एवढी चांगली मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांचे आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद मानतो. आणि भाऊ तुमचंही तुमच्या पुढच्या पिकासाठी तुम्हाला शुभेच्छा.
हा.
तर सर्वांना राम राम.
Yes.